हा काळ होता ऐंशीच्या दशकातला. वायशेत सारख्या छोट्याशा गावात राहणाऱ्या शिवदास आणि सुलोचना पाटील यांच्या मुलीने खेळाच्या अनेक प्रकारात तुफान यश मिळवत फक्त अलिबाग किंवा रायगड नाही तर संपूर्ण महाराष्ट्र दणाणून सोडला होता. वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या आणि भारताची सुवर्णकन्या म्हणून नंतर ओळख मिळवणाऱ्या साक्षात पी टी उषा यांना तगडं आव्हान निर्माण केलेलं एका मराठमोळ्या मुलीनं, आपल्या छायानं. हा चित्ररूपी प्रवास आहे तिच्या जिद्दीचा. साधारण मुलीपासून महाराष्ट्र पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदापर्यंत पोहोचण्याचा.
माझ्या आमच्या कुटुंबात आम्ही ते पाच भाव भावंड, आई वडील, त्याच्यानंतर माझा मोठा भाऊ मनोहर शिवदास पाटील, दोन नंबर भाऊ आज ते आमच्यात हयात नाहीत, पण ते नरेश कैलासवासी नरेश शिवदास पाटील. त्याच्यानंतर आमच्यात सेवानिवृत्त असलेली आमची बहीण छाया छाया धर्मराज पा माथले आणि म मी स्वतः प्रमोद शिवदास पाटील. त्याच्यानंतर आमची छोटी बहीण सुशीला सोमनाथ थले. असं आमचा आई बाबा आणि प आमचा पाच जणांचा परिवार.
आमचं जीवन हे अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती गेलं, म्हणजे खराब परिस्थिती गेलं. आईवडील होते, आईवडिलाही आम्हाला नवरा जे काय मोलमजुरी करून आम्हाला पाच जणांना चांगला नाही दिला ना असं नाही, शाळा शिकवली.
लहानपणी आम्ही खूप खेळायचो वगैरे. तिचा स्वभाव खूप गोड आहे. कधी म्हणजे रागवणार नाही कोणावर, भांडणार नाही कोणाच्या बरोबर, असा स्वभाव होता. पण लहानपणी बाबांनी जर आम्हाला कुठल्या वस्तू आणल्या सारख्या, तर ती मला सांगायची, एकच कलर सांगायची. तिच्याकडे जो कलर होता तो मला कलर घ्यायला सांगायची. चादर किंवा कुठल्या बांगड्यांचा कलर असेल तर एक कलर घ्या. आणि मग ती काय काय नकळत काय करायची, बदलवायची ती कलर. तिच्या जुना कलर, जुन्या वस्तू असतील त्या मला द्यायची आणि नवीन वस्तू ती स्वतः घ्यायची. मला काय एवढं लहान होती त्याच्यामध्ये मला काय कळत नव्हतं. <chuckles> असं ती करायची नेहमी.
छाया आमची लहान होती. लहान म्हणजे एकदा आपलं जे जिथं पण असं लावलं आणि आम्ही मस्त बाजाराला आले चांगलं. आल्याच्यानंतर ती अचानक आली वखटी वाढायला अशी. ती वखटी बोलतो आम्ही, आमच्या विहिरीमध्ये होती. बांबू मोडला, मग ती विहिरीत गेली डायरेक्ट. हो, विहिरीत पडली. विहिरीत पडल्या तर आम्ही म्हणजे छाया गेली कुठं? फक्त आता वाकटी फू वरती आहे, बांबू खाली आहे, म्हणजे छाया बोलली खालीच पडलेली आहे. तेवढ्या स्पीडला आम्ही आलो, तिला काढली बाहेर.
तिला खेळामध्ये खूप इंटरेस्ट होता. रनिंगमध्ये, भालाफेक, गोलाफेक, कबड्डी ह्यामध्ये खूप तिला इंटरेस्ट होता.
सातवी पास झाल्यानंतर आठवी आठवीमध्ये गेल्यानंतर तिने ते तिला तिथे आमचे ए पी जाधव सर म्हणून तिला गुरु भेटले. त्या गुरुनी तिला एवढे शिक्षण दिलं की स्पोर्टमधलं, त्याच्यामुळे ती कबड्डी, खो खो असे अनेक गेम होते. हॅ हँडबॉल एक तिथे होता, त्यांनी ती त्याच्यामध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आधी पहिल्या क्रमांकास तिचा कमी कमी असायचा. त्याच्यानंतर मग सरांना वाटलं काहीतरी हिच्यामध्ये आहे, मग ती चारशे किलोमी चारशे मीटर, शंभर मीटर आणि पंधराशे मीटर असे ते तीन स्पर्धा आणि रिले ह्या स्पर्धेमध्ये ती रनर ब म्हणजे ती रनिंग खूप असायची की सहज म्हणजे किती कुठलाही असू दे, जवळजवळ मला वाटतं आता ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये तिने एक नंबर हा कंटिन्यू काढला दोन तीन वर्षे. त्याच्यानंतर मग तिची नॅशनल लेवलला निवड झाली, राज्यातून नॅशनल लेवल जेव्हा झाली निवड तेव्हा तिच्याबरोबर पी टी उषा खेळायची.
छायानं स्वतःच्या मेहनतीनं धावण्याच्या अनेक स्पर्धा जिंकल्या. शाळेचं, गावाचं आणि जिल्ह्याचं नाव मोठं केलं. यातूनच एक संधी चालून आली. छायाची राष्ट्रीय पातळीवर निवड झाली. भारतातून ज्या मोजक्या मुलींची निवड झालेली त्यात आपली छाया होती आणि त्यातच होती केरळमधून आलेली उंच शिडशिडीत पी टी उषा. वेगाच्या बाबतीत छाया उषापेक्षा वरचढ होती आणि छायाच पुढे भारताचं प्रतिनिधित्व करणार असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण नियतीला हे मान्य नव्हतं. काही कौटुंबिक कारणांमुळे छाया दिल्लीला जाऊ शकली नाही. यथावकाश छायाचं लग्न झालं आणि पी टी उषा पुढे भारताची सुवर्णकन्या म्हणून उदयास आली.
मी श्री अशोक पांडुरंग जाधव, सहाय्यक शिक्षक, वाघर हायस्कूल, थळ, काळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याऐंशी. या काळात मला मी अनेक खेळाडू घडवले थळ हायस्कूलमध्ये. त्या काळात छाया शिवदास पाटील नावाची एक कुमारी मुलगी, कुमारिका मुलगी होती. ती या क्रीडा प्रकारामध्ये खूपच चांगली होती. तिच्या पाय तिचे मी सराव घेतला तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिच्या पायात स्प्रिंट आहे आणि म्हणून मी तिला शंभर मीटर धावणे आणि लांब उडी हे दोन मैदानी खेळ दिले. ती तालुकास्तर, जिल्हास्तर, विभागीय स्तरापर्यंत प्रथम क्रमांकात यायची. तिचा मला अभिमान वाटतो, कारण तिच्यामुळेच आमच्या वाघर रानडे या स्कूल थळला खूप काही यश मिळालं. तिने शाळेचं, गावाचं, तालुक्याचे, जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं.
आमच्या एक एकदा इथे विरोधी पक्षनेते आमदार दत्ता पाटील कैलासवासी हे यांनी जेव्हा तिचा सत्कार केला तेव्हा आरशेपची चिमणी तयार झाली होती. तेव्हा तिला दत्ता पाटलांनी ही आमच्या आरशेपची चिमणी म्हणून तिला किताब दिला होता.
बहिणी बहिणी म्हणून बहीणच होती, म्हणजे मोठी आईसारखी, म्हणजे प्रेमळ होती खूप स्वभावाने.
आणि असं विशेष म्हणजे काय, विशेष म्हणजे आम्हाला एक कौतुक वाटलं, तेवढं करून लग्न केलं ते लग्न केल्याच्या नंतर ती नयन झाल्याच्या नंतर ती पोलीसमध्ये लागली. हा मोठा ते मला जास्त हे आहे.
त्या माझ्या नणंद, आत्ता नणंद लागतात, पण पहिल्या माझ्या मैत्रीण होत्या, खूप जीवाभावाच्या.
आईबद्दल सांगायचं असं की लहानपणीपासून मला अगोदर ती माहीत होती पोलीसमध्ये आहे. पहिला सांभाळ माझा इकडे झाला, पाच वर्षानंतर ती भरती झाली पोलीसमध्ये. पण जेव्हा ती ट्रेनिंगला गेल्यानंतर असं व्हायचं की आई कुठे आहे, तर आई ट्रेनिंगला आहे.
दोन हजार एकोणीसला नयन थळेंसोबत लग्न झालं. त्यानंतर मी जेव्हा घरी आली तेव्हा पहिल्यांदा पोलीसमध्ये आहेत आई, त्यामुळे थोडीशी घाबरलेली होती की आई पोलीस, पण पोलीसचा जो दरारा आहे तो मला कधीच घरी त्यांनी दाखवलेला नाही. इवन मुलगीसारखीच असं काळजी घेतली.
जेव्हा तिला पहिल्यांदा भेटायला गेलो ट्रेनिंगमध्ये की आई माझी कशी आहे, तर मी पहिल्यांदा तिला बघून मी लपून बसलो होतो की ही आता मला मारेल, ही आता पोलीस झालेली आहे. तर तेव्हा पहिल्यांदा तिने मला जवळ घेतलं, म्हणजे मिठी मिठी मारली, तेव्हा माझी भीती सगळी निघून गेली की नाही, आई तशी नाही आहे.
लग्न झाल्यावर तीनच महिन्यात मी प्रेग्नंट राहिली, पण त्या ह्याच्या बाबतीत पण आईंचं माझी एवढी काळजी घेतली गेली की इवन छोट्यातल्या छोट्या गोष्टी मला सांगाव्या तर लागल्याच नाहीत कधी, त्यांच्याकडूनच सर्व मिळत गेल्या. माझं डोहाळे जेवणा माझे डोहाळे जेवढे काही मला खाऊसं वाटलेलं, कधी मला काहीच एकही गोष्ट सांगावी लागली नाही. आई मला हे खायचं आहे, त्याच्या आधीच ते फळ किंवा ती गोष्ट घरी हजर असायची.
तिच्या ड्युटी प्रत्येक वेळेस चेंज व्हायच्या, रात्रपाळी असायची. कधी जेव्हा गरज होती तेव्हा कितीला मिटिंगमध्ये झोपायची तेव्हा ती नसायची. मग तेव्हा खूप वाईट वाटायचं की माझी आई माझ्याजवळ नाही आहे. मग ते कधी कधी असे बंदोबस्त असायचे की दोन दोन तीन तीन दिवस ती यायची नाही घरी. मग तो आणि ज्या सुट्ट्या असायच्या गणपतीच्या म्हणा किंवा बाकी सुट्ट्या, तेव्हा त्या सणाला ती आमच्याकडे नसायची घरी कुठल्याच, दसरा म्हणा किंवा काय, ती बंदोबस्ताला. मग तो कुठलाही सण आम्हाला अनुभवता नाही आला तिच्याबरोबर.
खूप म्हणजे केअरिंग आहेत आई. डिलेवरीच्या वेळेस पण म्हणजे आज एक माझ्या आई माझ्यापासून लांब होती, पण तिची कमी पण पण असं मला कधीच तिने वाटू दिला नाही. संपूर्ण सगळी काळजी तिने केली.
आणि तर आता असं झालं आहे की मी वाट बघतो की रिटायरमेंटनंतर तिच्यावर हे सगळे सण ती आमच्यावर साजरे करेल.
खूप छान वाटतं, म्हणजे आदर वाटतो. इथे बोलव, पहिलं घरी बोलवणार, पहिली मिठी तर मारणार.
पण तसं तर मुंबईचं वातावरण भारी दगदगीचं, अतिशय खराब. त्याच्यात तिने काय, ती मला मागे पाहून बोलली, दोन वर्ष वाढली तर ती मी घेणार नाही बोलतं, मी आठवणलाच रिटायर होणार.
जे आता सेवानिवृत्त होते त्या सेवानिवृत्तीमध्ये निष्कलंक म्हणजे कुठेही भ्रष्टाचार नाही, कुठं काय ना, लाचलुचपत, पोलीस डिपार्टमेंटमधलं काही लोकांचा भरपूर आरोप होतात, असा कुठलाही आरोप झाला नाही.
कुटुंब म्हणून आईचं बघायला गेलं तर सासरला जेवढं कनेक्ट आहे तेवढंच माहेरशी कनेक्ट आहे. जेवढे आता नाती आहेत तिने जपली आहेत,
पुढच्या आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. तिचा पुढचं आयुष्य चांगलं जावं हीच माझी इच्छा.
अशीच वाटचाल चांगली राहू द्या, व्यवस्थित राहू द्या, तिचं जीवन चांगलं चालू द्या असं.
तिच्या पुढल्या याच्यासाठी तर आम्ही तिला चांगल्या शुभेच्छा देणार आहोत. तिने सर्व काय व्यवस्थित काही करावं, पण ती त्या त्या पुढलं जे भविष्य आहे तिचं जीवन ती सुरळीत जगेल हे आम्हाला आशा आहे, कारण तिच्या कुठलं कुठलं बाकी काय हे होणारच नाही.
त्यांनी कुटुंबाला वगैरे त्या ह्याच्यामध्ये ते स्वतःचं जगणं थोड्याशा बाजूला ठेवलेलं आहे त्यांनी. तर त्यांनी रिटायरमेंटनंतर त्यांना जिकडे फिरावंसं वाटेल बाहेर, त्यांना काही एन्जॉय करायचं असेल तर त्यांनी ते करावं.
इथे जेवढी माणसं जी जेवढी जमलेत, हे जेवढी माणसं बघताय हे तिने जोडलेली आहेत.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सौ छाया थळे या त्यांच्या तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ आणि निष्कलंक सेवेतून दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी निवृत्त झाल्या. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आणि त्यांच्यातल्या स्त्रीत्वाला मानवंदना म्हणून कुटुंबाकडून तयार केलेली ही आठवणरूपी छोटीशी ध्वनिचित्रफीत.